नमस्कार मंडळी, तर आज आपण वेलची केळी खाण्याचे फायदे बघणार आहोत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे वेलची केळी खाल्ल्याने बराच वेळ भूक लागत नाही. अगदी हेल्दी स्नॅकला ऑप्शन आहे. वेलची केळीमध्ये कॅलरी कमी प्रमाणात असते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यासाठी वेलची केळीची मदत होते. म्हणून ज्या व्यक्ती वजन कमी करण्यासाठी डाएट करत असतील त्यांनी आपल्या आहारात वेलची केळीचा नक्की समावेश करा. फायबर, कार्बोहायड्रेट, लोह, व्हिटॅमिन सी हे पोषक घटक वेलची केळीमध्ये भरपूर प्रमाणात असतात. तसेच ज्या व्यक्तींना झोप लागत नसेल अशा व्यक्तींसाठी झोप सुधारण्यासाठी वेलची केळी खाल्ल्यास सेरोटोनिन हार्मोन्सची लेव्हल वाढते. बद्धकोष्ठता आणि पचनाच्या समस्या दूर होण्यास वेलची केळीमुळे मदत होते. ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते, ब्लड सर्क्युलेशन चांगले होते. बऱ्याच वेळेस आपण जास्त काम केल्यामुळे आपल्याला थकवा येतो, अशा वेळेस वेलची केळी खाल्ली की अगदी एनर्जी आल्यासारखं वाटतं. म्हणून वेलची केळीचा आहारात नक्की समावेश करा. गॅस किंवा सूज येत असल्यास वेलची केळी ही खूप फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे वेलची केळी ही तुम्ही तुमच्या आहारात खायला नक्की सुरुवात करा. ही अगदी लहान केळी असते, आपण नेहमी घेतो त्या केळी मोठ्या असतात, ही थोडी लहान आकाराची असते आणि चव तर खूप छान लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेलची केळी खाण्याचे फायदे सांगितलेले आहेत. चला तर मग आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांसोबत आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही वेलची केळी खाण्याचे कुठले फायदे आहेत ते कळतील. आणि आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.